नमस्कार, आज आपण फक्त दोन चमचे तेलामध्ये एक वाटी पोह्यापासून झटपट असा ढोकळा तयार करणार आहोत. त्यासोबतच चटणी देखील बनवून दाखवणार आहे. ढोकळ्याला रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर तुम्ही हा ढोकळा बनवू शकता. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. ढोकळा बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे हे रोजच्या वापरातील कांदे पोहेच घ्यायचे आहेत. अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे रवा जाड असेल तर जाड रवा एक दोन वेळा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे. रवा, बेसन आणि पोहे हे घरातील कोणत्याही एकाच वाटीने मोजून घ्या. आता दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. मिरच्या अशा थोड्या तोडून घालायच्या आहे म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. त्यासोबतच अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालायचा आहे. मोठे दोन चमचे साखर देखील घालायची आहे. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये तुम्ही पाववाटी दही वापरू शकता. माझा व्हिडिओ ह्या ठिकाणी शूट झालेला नाही म्हणून मी ह्यामध्ये ॲड केलेला नाही. ह्यामध्ये तुम्ही पाववाटी दही ॲड करायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर पाववाटी ताकसुद्धा ॲड करू शकता किंवा दोन चमचे लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. आता अगदी थोडंसं पाणी घालून मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. लगेच पाणी जास्त घालू नका, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल आणि तुमचं मिश्रण जे आहे ते अगदी परफेक्ट तयार होईल, पातळ देखील होणार नाही. चला तर थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मिश्रण बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मिश्रण मी बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पोहे आणि रवा वापरल्यामुळे तुम्हाला पाणी कमी जास्त लागू शकतं, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे बॅटर तयार झाल्यानंतर तयार केलेले जे मिश्रण आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपले पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने मोठे दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हे थंडच घालायचं आहे, गरम वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही. व्यवस्थित घातलेलं तेल मिक्स करून घेऊयात. आता आपलं जे मिश्रण आहे ते फारच घट्ट आहे, त्यामुळे लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे.
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये
भांड्यामध्ये आपण बॅटर बारीक करून घेतलेलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे काही बॅटर उरलेलं असेल मिक्सरच्या भांड्याला तर व्यवस्थित निघेल ते. चला तर अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण बॅटर मस्त असं तयार करून घेऊयात.
अशा प्रकारे मिश्रण मी पाणी घालून तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी मिश्रणाची कन्सिस्टन्सी एकदा पाहून घ्या. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण जे आहे ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून मस्त असं भिजेल. कारण आपण ह्यामध्ये पोहे आणि रवा घातलेला आहे. रवा आणि पोहे जेवढे जास्त भिजेल तेवढा तुमचा ढोकळा अगदी मस्त तयार होणार आहे. चला तर पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. या ठिकाणी पंधरा मिनटं झालेली आहेत. मिश्रण भिजण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं. आता झाकण ओपन करूयात. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भिजल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते थोडंफार घट्ट झालेलं आहे. एवढं घट्ट बॅटर आपल्याला नको आहे, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंसं पातळ होईल. जास्तीचं देखील पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी अगदी थोडंसं पाणी घालून मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी अशीच हवी आहे, ह्यापेक्षा जास्त पातळ बॅटर करायचं नाही. परफेक्ट.
आता मी या ठिकाणी इनो वापरणार आहे. त्यासाठी एक इनो फ्रूट सॉल्टचं पॅकेट घेतलेलं आहे. हे सर्व पॅकेट ह्या बॅटरमध्ये घालायचं आहे. इनोवरती लगेचच एक चमचा पाणी देखील घालायचं आहे, जेणेकरून इनो मस्तपैकी ॲक्टिवेट होईल. आता हा घातलेला इनो व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण इनो घातल्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो अगदी हलका फुलका तयार होणार आहे. मस्त असा जाळीदार आणि सॉफ्ट ढोकळा तयार होणार आहे. इनो घातल्यानंतर हे मिश्रण जास्त वेळ असंच बाहेर ठेवायचं नाही, लगेचच फटाफट मिक्स करायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये तुम्हाला ढोकळा शिजवायचा आहे त्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे.
आज मी ढोकळा अशा स्टीलच्या ताटामध्ये शिजवणार आहे, त्यामुळे तयार केलेले सर्व मिश्रण फटाफट या स्टीलच्या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे असं ताट नसेल तर एखादा केकचा टीन किंवा इतर कोणतंही भांडं हा ढोकळा शिजवण्यासाठी वापरू शकता. ताटात घातलेले सर्व मिश्रण एकसारखे पसरवून घ्यायचं आहे. एका साईडला पाच मिनिटं अगोदरच मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. वरतून अगदी थोडीशी मिरची पावडर स्प्रिंकल करायची आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कढईमधल्या पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता हे ढोकळ्याचं भांडं स्टँडवरती ठेवून द्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवरती पंधरा मिनिटं ढोकळा मस्त असं वाफवून घ्यायचा आहे. या ठिकाणी पंधरा मिनिटं झालेली आहेत. मध्यम आचेवरती ढोकळा मस्त असा शिजवून घेतलेला आहे, छान तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे, मस्त फुगला देखील आहे. आता आपण हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊयात. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी मी या ठिकाणी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, छान असे कापून घेतलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा देखील कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं चिंच देखील लागणार आहे. दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे डाळ्या आणि एक चमचा कच्ची उडदाची डाळ देखील घेतलेली आहे. त्यासोबतच एक लाल मिरची घेतलेली आहे. मी या ठिकाणी ताजी लाल मिरची घेतलेली आहे, तुम्ही सुकलेल्या लाल मिरच्या देखील वापरू शकता. त्यासोबतच आपल्याला अद्रक आणि लसूण देखील लागणार आहे.
चटणी तयार करण्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक चमचा घेतलेली कच्ची उडदाची डाळ जी आहे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता तेलामध्ये डाळ चांगली परतली की लगेचच भाजलेले दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे डाळ्या घालायच्या आहेत. डाळ्या आणि शेंगदाणे व्यवस्थित परतून घ्या. आता कापून घेतलेला कांदा, टोमॅटो घालायचा आहे. लाल मिरची देखील लगेच घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता कांदा टोमॅटो जो आहे तो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. चला तर सर्व साहित्य व्यवस्थित परतून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांदा आणि टोमॅटो त्यासोबतच सर्व साहित्य तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच घालायची आहे, कोथिंबीर, त्यासोबतच एक चमचा साखर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा दही, अद्रक आणि लसूण देखील घालायचं आहे. अद्रक लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी थोडंसं पाणी घालून मस्त अशी चटणी मिक्सरला दळून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी या ठिकाणी चटणी तयार झालेली आहे. मिक्सरला छान दळून घेतलेली आहे. तयार झालेली चटणी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण चटणीला तडका देणार आहोत. एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल कडकडीत गरम केलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आहे, कढीपत्ता आणि एक लाल मिरची देखील घालून घ्यायची आहे. आता हा तडका जो आहे तो चटणीवरती घालायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी टमाटा आणि कांद्याची चटणी तयार झालेली आहे. चवीला अतिशय सुंदर लागते, झटपट तयार होते. चटणीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. ही चटणी दोन दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकते. आता आपली चटणी तयार आहे. त्यासोबतच एका साईडला ढोकळा थंड करायला ठेवलेला होता. ढोकळा देखील पूर्णपणे थंड झालेला आहे. ढोकळ्यावरती सुद्धा आपण एक फोडणी तयार करून घालणार आहोत. ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरी चालेल. एका तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं होतं, त्यामध्ये मोहरी आणि लाल मिरची कापून घातलेली होती. तो तडका आपण ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत. ढोकळ्याला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. मस्त असा जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे, छान फुगलेला देखील आहे. असा ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मस्त असा कट करून घ्यायचा आहे. मी अशा ट्रायंगल शेपमध्ये ढोकळा कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये, चौकोनी शेपमध्ये सुद्धा ढोकळा कट करून घेऊ शकता. हा ढोकळा बनवायला अगदी सोपा आहे, फटाफट तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. घरीच असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही हवं तेव्हा हा ढोकळा तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे मी ट्रायंगल शेपमध्ये मस्त असा ढोकळा कट करून घेतलेला आहे. सोबतच खाण्यासाठी चटणी देखील तयार आहे. मस्त असा ढोकळ्याला रंग आलेला आहे, अगदी जाळीदार तयार झालेला आहे. तुम्हाला मी ढोकळा काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ढोकळा ताटाला कुठेही चिटकलेला नाही, कारण ताटाला मी आधीच तेल लावून घेतलेलं होतं. मस्त असा ढोकळा आपला निघालेला आहे.
किती जाळीदार आणि सॉफ्ट तयार झालेला आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम तयार झालेला आहे. ताटामधला सर्व ढोकळा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मस्त असे ढोकळ्याचे पीस या ठिकाणी मी कट केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर कोणत्याही शेपमध्ये हा ढोकळा कट करून घेऊ शकता. मस्त असा ढोकळा देखील तयार आहे, चटणी देखील तयार आहे. आपला ढोकळा ताटाला कुठेही चिटकलेला नाही, कारण मी ताटाला आधीच तेल लावून घेतलेलं होतं. मस्त असे ढोकळ्याचे पीस निघालेले आहेत. रंग अगदी सुरेख आलेला आहे. हे पहा, परफेक्ट. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.